पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सैन्य दलाला संपूर्ण स्वातंत्र्य आहे कारवाई करण्याचं, जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलेलं आहे. आणि गृहमंत्री राजनाथ सिंह आज श्रीनगरचा दौरा करतायत. आणि आपण पुन्हा एकदा जाऊया थेट काश्मीरमधील, जम्मू काश्मीरमधील Pulwama मध्ये जिथं ही घटना घडली होती. आमचे प्रतिनिधी Rakesh Trivedi तिथं उपस्थित आहेत. राकेश, रा-, राजनाथ सिंह यांचा दौरा आहे, गृहमंत्र्यांचा दौरा आहे, परिस्थिती आजूबाजूची आता सगळी नियंत्रणाखाली आहे का आणि उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे का? काय तथ्य समोर येत आहे?
सध्या जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे इथे जो स्पॉट आहे जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू श्रीनगर हायवेवर Pulwama च्या इथे जो हा स्पॉट आहे जिथे हा पूर्ण प्रकरण घडला, हा दुःखद जी घटना होती ती घडली, तिथे सध्या इथे पूर्ण जो इलाका आहे त्याला, जो एरिया आहे त्याला कॉर्डन ऑफ केलेला आहे. आणि विशेष म्हणून इथे पाऊस देखील पडत आहे आणि त्यासाठी जे एव्हिडन्स असतात ते पावसामुळे वाहून जाऊ नये त्यासाठी देखील इथे प्रयत्न केलेले आहेत. जे एव्हिडन्स आहेत त्याला प्लास्टिकने ढकलेही देखील गेलेलं आहे आणि पूर्ण एरिया कॉर्डन ऑफ केलेला आहे, म्हणजे कुठ कुठलाही जो साधारण व्यक्ती आहे तो तिकडे जाऊ शकत नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी एन I एची जी स्पेशल टीम आहे त्याचा त्याच्यात बारा मेंबर्स आहेत आणि एक आय जी रँकचे जे ऑफिसर आहेत ते त्यांना लीड करणार, त्यांची जी टीम आहे ते इथे पोहोचणार आहे आणि ती इन्व्हेस्टिगेट करणार आहेत, फॉरेन्सिक जे एव्हिडन्स आहे ते कलेक्ट करणार आहेत. आणि असे देखील म्हटलं जात आहे की त्याच्यानंतर अजून जी वेगवेगळी जी टीम आहे ती इन्व्हेस्टिगेट करत आहेत, इंटेलिजन्स एजन्सी जे आहे ते आपलं काम करत आहेत. सध्या हे देखील ते त्यांची चौकशी सुरू आहे की जो सुसाईड बॉम्बर होता ज्याने आपली एस यू व्ही गाडी इथे येऊन सी आर पी एफची जी कॉन्वॉय बस होती त्याला धडक दिली, त्याच्यात जे विस्फोटक होते ते विस्फोटक आले कुठून, त्याला लॉजिस्टिकल सपोर्ट कोणी दिलं का, त्याच्यात एखादा कुठल्या लोकल व्यक्तीचाही देखील समावेश आहे का, इतर जे असे प्रश्न आहेत त्यांचा जो जबाब आहे ती एजन्सीज तलाश करणार आहे, तर त्यांचा शोध करणार आहे. आतापर्यंत अनेक जे सी आर पी एफचे जे जवान आहेत ते इथे Pulwama डिस्ट्रिक्टमध्ये जे वेगवेगळे जे हॉस्पिटल्स आहेत तिकडे त्यांचा उपचार चालू आहे. त्यांची आतापर्यंत संख्या किती येते त्याच्यावर कुठलीही एक confirmation C R P F किंवा इंडियन आर्मी यांनी दिलेली नाही. आणि आपण अशी अपेक्षा करू शकतात की जे राजनाथ सिंग जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतील त्याच्यात ही माहिती समोर येईल की किती सध्या जे जवान आहेत ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, कुठल्या हॉस्पिटल्समध्ये आहेत आणि त्यांच्यावर उपचार जो आहे त्याचं सध्या आता स्टेटस काय आहे. तर सध्या जे जम्मू काश्मीरचे जे गव्हर्नर आहेत तेही देखील दुपारच्या नंतर इथे येऊ शकतात आणि वेगवेगळे जे इथे ऑफिसर्स आहेत तेही देखील येत आहेत. आणि विशेष करून जी तपास आहे आता त्याची देखील त्यांनी देखील वेग इथून घेतलेला असं आपल्याला दिसून येत आहे.
बरोबर. राकेश, जम्मू श्रीनगर महामार्गावर जिथे ही दहशतवादी हल्ला झाला तिथली सुरक्षा व्यवस्था आता कशी आहे आणि हल्ला कसा झाला याची सविस्तर माहिती आता समोर आलेली आहे का?
नक्कीच जी सुरक्षा व्यवस्था आहे ती आपल्याला इथे खूप आता वाढून दिसत येत आहे. जो पूर्ण जो जम्मू श्रीनगरचा जो हायवे आहे तिकडे वेगवेगळ्या स्पॉट्सवर आपल्याला सिक्युरिटी फोर्सेस दिसत आहेत. जे गाड्या आहेत जे येत जात आहेत त्यांची देखील चौकशी होते, त्यांनाही देखील चेकिंग केलं जातं. आणि जे इतर जे लोक आहेत, जे सस्पेक्टेड जे एरियाज आहेत किंवा जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत तिकडेही देखील त्यांची जी पूर्ण जी डिप्लॉयमेंट आहे ती देखील केली गेली आहे. पण सध्या पूर्ण जो प्राईम ऑफ प्रायमरी जो त्यांचा पूर्ण जो आता जो कॉन्सन्ट्रेशन आहे ते इन्व्हेस्टिगेशन पार्टवर आहे. एकदा त्यांना ही जी पूर्ण जी स्टोरी होती, इनसाइड स्टोरी, ती त्यांना समजली, त्याच्यानंतरच पुढचा काहीतरी एक पाऊल घेता येईल. कारण की असेही देखील प्रश्न आहेत की जो हँडलर आहे त्यांनी ही जी कॉन्स्पिरसी आहे ती किती महिन्या किंवा किती दिवसा अगोदर त्यांनी तयार केलेली. कारण की ज्या सूत्रांकडून आपल्याला माहिती भेटत आहे त्याच्याप्रमाणे जो हमलाखोर होता, जो हल्लेखोर होता, त्याला ह्या बाबतची जाणीव होती की किती संख्यामध्ये किती मोठा कॉन्वॉय जो इथून जाणार आहे आणि त्यासाठी त्यांनी तयारी केलेली. त्यांनी एक व्हिडिओ देखील बनवलेला ज्याचा ज्याला जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेने रिलीज केलं अटॅकच्या नंतर. तर त्याप्रमाणे असं दिसून येत आहे की यांची जी कॉन्स्पिरसी होती ती खूप अगोदरच तयार झालेली आणि तो लगातार तो आपल्या जे हँडलर्स आहेत पाकिस्तानमध्ये त्यांच्याशी तो संपर्कमध्ये होता, ते त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते. तर हे जी वेगवेगळी जी पूर्ण जे लिंक्स आहेत त्यांना सध्या डॉट्स जे आहेत त्यांना कनेक्ट करण्याचं काम जे आहे ते इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आता करतील आणि त्याच्यानंतरच जी पुढची माहिती आहे ती समोर येणार.
राकेश, स्थानिक पातळीवर मदत मिळाली म्हणून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने हा हल्ला ती करू शकली. राकेश, तुम्ही सविस्तर माहिती दिलीत, वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनं माहिती घेत राहू, सद्यस्थिती काय ती जाणून घेत राहू. तुर्तास दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.